वर्धा जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीनं हिंगणघाट तालुक्यातील अनेक शेतकरी आणि ग्रामस्थ संकटात सापडले आहेत. शेतजमिनींवर पाणी साचून अक्षरशः तलावाचे स्वरूप निर्माण झाले असून अनेक ठिकाणी घरे व जनावरांच्या गोठ्यांचेही मोठे नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीची जाण ठेवून आमदार राकेश बकाने यांनी स्वतः अतिवृष्टीग्रस्त गावांना भेट देत शेतकऱ्यांचे हाल प्रत्यक्ष पाहिले. पाहणी दरम्यान आमदार बकाने यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या शांतपणे ऐकल्या. नुकसानग्रसित पिकांची पाहणी करताना त्यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांना तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश दिले आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसाठी शासनाकडे त्वरित पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली. शेतकऱ्यांवर आलेल्या या संकटाच्या काळात त्यांना धीर देणे, त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसणे हेच आमचे कर्तव्य आहे, असे बकाने यांनी सांगितले. या पाहणीसाठी हिंगणघाटचे उपविभागीय अधिकारी आकाश अवतारे, नायब तहसीलदार सागर कांबळे, पोलीस उपनिरीक्षक धुले यांच्यासह स्थानिक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राहुल चोपडा, किशोर गव्हाळकर, प्रवीण सावरकर, वामनराव खोडे, डॉक्टर आशिष पर्वत, निलेश किटकुले, सुभाष करपे, सुवर्णा महल्ले, गजानन खाटे, सुभाष झाडे, मनोज सावळे, प्रकाश महाकाळकर, गणेश भोयर, अजय राऊत, संजय कांबडी, सुरेश आंबटकर, प्रशांत महल्ले, सागर सातपुते, किशोर उभाटे, दिलीपराव फुकट, सागर पिंपळकर, संदीप राऊत, विनोद खडसे, प्रवीण खडसे, बालू पिसे, मधुकर मडावी यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी या दौऱ्यात सहभाग घेतला. शेतकऱ्यांनी आमदारांना सांगितले की पिकांमध्ये गुंतवलेला सर्व मेहनत भांडवल पाण्याखाली गेलाय, आता उरला फक्त उद्ध्वस्त शिवार. हे ऐकून आमदार बकाने यांनी तातडीनं जिल्हा प्रशासनाशी समन्वय साधून शक्य ती मदत लवकर मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केले. या दौऱ्यामुळे शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये नवा आत्मविश्वास निर्माण झाला आहे. त्यांच्या अडचणीसाठी नेहमी मैदानात उभे राहणारे आमदार राजेश बकाने हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे आधारस्तंभ असल्याचा विश्वास गावकऱ्यांनी व्यक्त केला आहे. आमदार बकाने यांचा संदेश: संकटाच्या काळात सरकारचे दरवाजे शेतकऱ्यांसाठी तात्काळ उघडले पाहिजेत. या मतदारसंघातील प्रत्येक शेतकरी माझ्या कुटुंबाचा सदस्य आहे. त्यांच्या सुखदुःखात मी नेहमी सोबत राहणार.